नगरपंचायत नगर परिषद अनुषंगाने मुलाखतीचा कार्यक्रम ठेवला. कसा लोकांचा प्रतिसाद आहे? काँग्रेसची काय असणार?
पहिला फेस नगर परिषद नगरपंचायत जिल्हा अमरावतीच्या निवडणुका येणाऱ्या दहा तारखेपासून प्रोसिजर सुरू झाली होईल आणि काँग्रेस पक्षाची तयारी ही गेल्या पाच वर्षे पक्षाची तयारी असते. मग ते बूथ लेवल असो, मंडल लेवल असो की तालुका लेवल असो, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक प्रभागात काँग्रेस पक्षाची जोरात तयारी नेहमी असते. निवडणुका लागल्या आम्हाला काही त्यात जसे काही आमची गडबड झाली असं नाही, कारण निवडणुका समोर जायची आमची पूर्ण तयारी होती. त्या हिशोबानं आज मुलाखती ठेवल्या. मुलाखती ठेवल्यानंतर उद्या निवड मंडळाची अमरावती जिल्हा निवड मंडळाची बैठक राहील आणि त्यात नावं फायनल करून महाराष्ट्र निवड मंडळाकडे पाठवल्या जाईल आणि बारा तारखेला महाराष्ट्र निवड मंडळाची बैठक आहे आणि तिथे चौदा पंधरा तारखेला उमेदवाराची लिस्ट डिक्लेअर होईल. तर मला पूर्ण भरोसा आहे की अमरावती जिल्ह्या जिल्ह्यातल्या बारा नगरपरिषद नगरपंचायता ह्या जास्तीत जास्त काँग्रेसच्या राहतील, काँग्रेसचे अध्यक्ष बसतील त्या परिस्थितीनं. कारण आज परिस्थिती शेतकऱ्याची, साधारण जनतेची आणि सुशिक्षित बेकार म्हणजे पूर्ण या सरकारला बेचैन करून बेचैन करून टाकलं या शेतकऱ्यांना, सुशिक्षित बेकारांना, सामान्य जनतेला. आणि म्हणून लोकांची खूप चीड ह्या सरकाराविषयी आहे. त्या हिशोबानं जनता ताकदीनं काँग्रेसच्या मागे राहील आणि नगरपरिषद नगरपंचायत काँग्रेसच्या जास्तीत जास्त निवडून येईल.
निवडणुकीच्या अनुषंगाने आज मुलाखतीचा कार्यक्रम आहे. कसा लोकांचा प्रतिसाद आहे? काय काँग्रेसचा अजेंडा असणार?
अमरावती जिल्ह्यातील दहा नगरपरिषद आणि दोन नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आज जे काही उमेदवार आहेत संभाव्य, त्या उमेदवारांची जी काही निवड आहे किंवा त्यांच्या ज्या मुलाखती आहेत त्या मुलाखती पक्षश्रेष्ठीच्या वतीनं इथं घेण्यात आलेल्या आहे. आपण बा बाहेर बाहेर पाहत असाल तर प्रचंड गर्दी अशी आपल्याला दिसेल, कारण उमेदवार आमच्याकडे दोन दोन तीन एका एका जागेसाठी दोन दोन तीन तीन उमेदवार आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं ती कसोटीच आहे. परंतु काँग्रेसचे प्रबळ कार्यकर्ते आहेत, प्रबळ उमेदवार आहेत, त्या उमेदवारांची निवड या निमित्तानं निवड समिती करणार आणि ज्या काही निवडणुका आहेत नगरपंचायत नगरपरिषदच्या निवडणुका हे येणाऱ्या निवडणुका काँग्रेस पक्ष अमरावती जिल्ह्याच्या पूर्णच्या पूर्ण नगरपरिषदा निवडून आण आण आणण्याची पूर्ण ताकद आहे.
काय सांगणार, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. दहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतच्या अमरावती जिल्ह्यात निवडणुका होत आहेत. तुम्ही आता सर्व उमेदवारांची मुलाखती घेत आहेत, काय अजेंडा आहे आता काँग्रेस?
काय पाहिलं असेल तर मी आमच्याकडे ज्या मुलाखती सुरू आहेत आता प्रचंड संख्या उमेदवाराची इच्छुकांची आमच्याकडे आलेली आहे. आता आमच्या आज सर्व नगरपरिषदच्या नगराध्यक्षाचे उमेदवार, प्रभागाच्या उमेदवाराच्या मुलाखती होऊन उद्या निवड मंडळाची बैठक होणार आहे. त्यानंतर प्रदेशला महाराष्ट्र प्रदेशची मिटिंग होणार आहे. त्या आमची उमेदवार डिक्लेअर होणार आहेत. पण मला सांगायचं मुद्दाम की अमरावती जिल्ह्यामध्ये आमची जी जी संख्या आहे आता सध्या पाहत असाल, सर्वात जास्त इच्छुकाची संख्या आमच्याकडे आहे. आता आमची निवड मंडळाची ही एक कसोटी आहे की आम्हाला याच्यातून चांगले उमेदवार हे करून पुढं जायचे इलेक्शनच्या.